अगं बाई होच की, अगं बाई होच, मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की, अगं बाई होच की, मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हा बोल रुजुता.
मुग्धा, मला सांग, तू सोसायटीच्या हळदी कुंकवाला येणार आहेस?
हो.
मग तू काय करून आणणार आहेस?
कशाला? आपण काही न्यायचंय का?
अगं असं काय करतेस, सगळ्या काही ना काहीतरी पदार्थ घेऊन येणार आहेत ना.
बरं, विचार करते. ई, तू बाहेर आहेस का? गाड्यांचे आवाज येत आहेत.
हो, मी बाहेरच आहे, जरा दुकानात जातेय. कारण मी असा विचार करते की साबुदाण्याचे वडे किंवा मूग भजी असं काहीतरी करीन.
एवढं?
हा, तू गोड कर ना.
हं? गोड? अरे बापरे. बरं, एक काम करूया, तू दुकानात आहेस ना, कपकेक्स घे तिथून. हा, 25 कपकेक्स घे आणि त्या दुकानदाराकडनं त्या झिपलॉकच्या पिशव्या मिळतात ना, त्या घे आणि त्याच्यात तो एक एक त्याला घालायला सांग आणि झालं एवढंच. हा, आणि तू सोसायटीच्या ऑफिसच्या रस्त्यावरनच येणार आहेस का तू? मग ते येता येताना सोसायटीच्या ऑफिसमध्ये देऊन टाक माझ्या वतीने, म्हणजे विषय संपला. म्हणजे मग ते जेव्हा नंतर ती प्लेट तयार करतील ना, अशी डिझाईन सारखी बघ ते करतात, तेव्हा त्याच्यात ते कपकेक टाकतील आणि देतील लोकांना. झालं, संपलं, हुश.
मुग्धा, पण असं कशाला अगं, तू स्वतःहून देणार आहेस ना, तर तू तुझ्या हाताने दिलं तर किती छान वाटेल.
गे, एवढं कोण बघतं, काही कोणाला फरक पडत नाही. येतात, खातात आणि जातात आपापल्या घरी. उगाच आपण आपली मरमर करायची, काही नको. कपकेक्स आण, ठरलंय.
बरं ठीक आहे, ओके. बरं मला सांग, आपण जे काही संक्रांतीचा हळदी कुंकू प्लॅन करत होतो त्याचं जरा प्लॅनिंग करायला मला तुझ्याशी बोलायचं आहे. घरीच आहेस ना? घरी येऊ?
हो, आहे मी घरी आत्ता, पण मग खूप कामात आहे.
कामात पण मग एक काम कर ना, मी पटकन येऊन जाते.
आत्ता येतेस? बरं थांब थांब, हे बघ, येतच असलीस ना तर मी तुला एक लिस्ट देते, तेवढ्या गोष्टी प्लीज घेऊन ये. भाजी हवी आहे मला, फळं हवी आहेत. मी यादी पाठवते तुला, टोमॅटो, डाळिंब सगळं सांगून नाही होणार, मी पाठवते यादी. हा, ती घेऊन ये प्लीज. Thank you.
तू आजारी आहेस का? नाही म्हणजे मी लिस्ट आणते, तुला हव्या त्या गोष्टी आणते, पण तू बाहेर का पडत नाहीयेस?
नाही, कामात आहे ना, मी म्हणाले ना म्हणून.
पाठव लिस्ट.
पाठवते. हा चल, बाय.
मुग्धा.
हा, दार उघडच आहे, ये लवकर.
अच्छा, उघडच आहे का? लक्षातच नाही आलं माझ्या. हाय.
हाय.
हे सगळं तुझं सामान.
ठेव इथे.
कुठे ठेवू?
इथे इथे ठेव. मिळालं ना सगळं? देऊन आलीस ना सोसायटीच्या ऑफिसमध्ये कपकेक्स?
मिळालं मिळालं. हो हो.
हा, चला, हुश.
कुठे बसू मी? तू काय असं सगळं सामान गोळा करून बसलीयस?
अगं, आत्ता थकून बसले ग मी अगदी.
झालं का तुझं सगळं काम?
हा, म्हणजे झालं, <laughs> केलं बाई कसं बस.
हा, मी काय म्हणते, आपण संक्रांतीचं जे हळदी कुंकू प्लॅन करतो ना, त्यासाठी एक छान लिस्ट करूया. म्हणजे कोणा कोणाला बोलवायचंय त्या सगळ्या आपल्या मैत्रिणींची नावं लिहून काढू.
लिहून ते लिहायची काय गरज आहे? लक्षात ठेव की मी सांगते तुला पटापट. हे बघ, सुकन्या, गौरी, मयुरी, तृप्ती, पल्लवी,
एक एक मिनिट थांब, परत सांग.
थांब, अश्विनी, अमृता, सोनाली, मुक्ता.
मुग्धा, तू इथल्या इथे वेगवेगळी नावं सांगितली आहेस, कळतंय का तुला? त्यामुळे थांब, असं नाही लक्षात राहत आपल्या. आपण सरळ लिहून काढूया. कागद, पेन, पेन दे ना मला.
पेन?
हो, छान कागदावर लिहून काढू ना, मस्त वाटतं ग.
कागद पेन कोण घेत हल्ली रुजुता? फोनवर लिस्ट कर ना.
फोनवर लिहिता येतं मला मान्य आहे, पण मला असं छान वाटतं. दे ना प्लीज.
पर्स मध्ये असेल, घे.
मीच घ्यायचंय?
घे ना.
अगं तुझी पर्स आहे ना मुग्धा, हे घे तुझ्या जवळ आणि दे मला पेन. आणि कोरा कागद, कोरा कागद कुठे असेल?
कोरा कागद कशाला पाहिजे? हे घे, याच्यावर लिही.
अगं वर्तमानपत्रावर कसं लिहिणार मुग्धा?
पण तिकडे आहे ना रिकामी जागा. हे बघ, जागा वाया घालवू नये. इथून खालपर्यंत 25 नावं व्यवस्थित मावतील. ली चाल, काही कोरा कागद वगैरे उठायला काही गरज नाहीये. ली.
बर, हे मी करते. मी काय म्हणते, आपण ना आपल्या मैत्रिणींना प्रत्यक्षात जाऊन इन्व्हाइट करूया, त्यांना मस्त वाटेल.
प्रत्यक्ष जाऊन कशाला? एक मेसेज पाठवू ना.
मुग्धा, अगं पण छान हळदी कुंकू प्लॅन करतोय ग, सगळ्यांना छान वाटलं पाहिजे ना. मेसेज नको, मग किमान फोन तरी करूया.
फोन करायचा आहे?
हा.
तू कर, तू फोन कर. मी एक व्हॉइस नोट करते आणि ती सगळ्यांना पाठवते. बेस्ट.
पाठव.
पाठवते.
व्हॉइस नोट पाठव.
पाठवते ना, पाठवते, नंतर पाठवते.
पण मग व्हॉइस नोट कर ना.
करते ना, थोड्या वेळाने करते ना. ली.
मुग्धा, मला जरा पाणी देतेस?
घे की, बाटली इथेच आहे.
मला जरा भांड हवंय, भांड, ग्लास काहीतरी असं, म्हणजे असं मला पाणी प्यायल्यासारखं वाटतं. उठ ना.
उठायला कशाला पाहिजे, तू घे ना. किचन मध्ये भांड कुठे असतं तुला माहितीये. तुला हे घर काय नवीन आहे का? बिंदास जा, काय पाहिजे ते तुला. तुला चहा हवाय का? चहा पण करून घे, काही प्रॉब्लेम नाहीये. डोंट वरी. केलंस तर फक्त 2 कप करा. आणि ऐक, वरच्या कप्प्यात ना एक्सलंट श्रूजबेरीची बिस्किट्स आहेत, ती पण घे. रुजुता, मी तुला एक आयडिया सांगू का? आपण ना जरा वेगळा विचार करूया, आउट ऑफ the box. यावेळी संक्रांतीला आपल्याकडे येतील ना, तेव्हा आपण मेन्यूमध्ये चहा आणि श्रूजबेरीची बिस्किट्स देऊया. काय हरकत आहे? आपण खूप कष्ट करणाऱ्या बायका आहोत आणि आपण खूप सतत काम करत असतो आणि एखाद दिवशी आपल्याला आराम करावासा वाटू शकतो. त्यावरनं काय आपल्याला कोणी जज करण्याची गरज नाहीये, बरोबर आहे की नाही? मेन्यू ठरलाय. हा, दुसरी गोष्ट आपण काय करूया, वाण म्हणून ना 25-25 रुपये जीपे करूया प्रत्येकीला.
जीपे?
हो, काय बिघडलं? हे बघ, आपण काहीतरी त्यांच्यासाठी घेणार, मग त्या म्हणणार हे सगळं आमच्याकडे होतं. हल्ली सगळ्यांकडे सगळं असतं ग, काही नको, त्यांचं त्यांना जे पाहिजे ते घेतील, आपण त्यांना जीपे करून टाकूया. आणखीन एक गोष्ट आपण असं करूया, आपण ना ट्रेंड बदलूया. हे सगळं करण्याची गरजच नाहीये. आपण व्हर्च्युअल शुभेच्छा देऊया संक्रांतीच्या, हॅपी मकर संक्रांत, आणि तिळगुळाचे फोटो पाठवूया. काय प्रॉब्लेम आहे? हो, सगळे करतात, आपण पण करूया. हा, किंवा आपण सोसायटीच्या हळदी कुंकवाला जेव्हा भेटतील ना बायका, तेव्हा समोरासमोर भेटून त्यांना तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणूया. तेच तर महत्वाचे ना शेवटी, बाकी काही करायची गरज नाहीये. किंवा मग त्यावेळेला ती श्रूजबेरीची बिस्किट्स तू घेऊन ये. किंवा अगदीच जर तुला वाटतच असेल तर तू संक्रांतीचा हळदी कुंकू कर, मी येईन ना मदतीला आयत्या वेळी.
झालेत सगळे ऑप्शन्स?
हो.
चला, म्हणजे उंटावरून शेळ्या हकून झाल्या तुझ्या, हो ना? मुग्धा, अगं काय करतेस तू? तुला जराही तुझं बूड हलवायचं नाहीये, म्हणजे तुला जराही धक्का बसायला नकोय स्वतःला. सगळं काही दुसऱ्यांनी करायला हवं. साधं मी तुला काहीही सांगितलं की ते कसं गरजेचं नाहीये, ते आता करायलाच हवं का, कशाला करायचंय, असंच बोलतेस तू. हा काय आळशीपणा आहे? म्हणजे तुला काहीही करायचं नाहीये आणि सगळं दुसऱ्यांनी करायला हवं.
हो, करत नाही. हे बघ, असं काही नाहीये. एवढा वेळ करते की मी हे डिस्कशन करते की मी तुझ्या बरोबर केवढा वेळ दिलाय मी या चर्चेला.
वा, छान. काय या वेळेत तू अगदी मोठं काहीतरी संशोधन करणार होतीस?
तुला जर का हळदी कुंकू करायचं असेल मुग्धा, तर तुला कष्ट घ्यावे लागतील. हळदी कुंकू हे नीटच करायला हवं. हे असं सगळं सामान गोळा करून बूडही हलवायचं नाही, जागेवर बसायचं, असं हळदी कुंकू नाही होणार मुग्धा. उंटावरून शेळ्या हाकणं बंद कर. आळशी झालीयस तू, आळशी. सतत सगळी कामं दुसऱ्यांना सांगत असतेस. तुझं तुला तरी कळतंय का? तुझं इलेक्ट्रिसिटीचं बिल परवा मीच भरलं. आता मी बाहेर होते म्हणून तुझं सगळं सामान मीच आणलं. आपण जेव्हा हॉटेलवरून काहीतरी मागवतोस, त्या माणसाला घरी येता येता सुद्धा चार कामं सांगतेस. म्हणजे सतत दुसऱ्याला नाचवायचं. तू मला सांग, तुला हळदी कुंकू करायचंय का नाही करायचंय?
करायचंय, पण
पण बिण काही नाही. तुला हळदी कुंकू करायचं असेल तर नीट कर ना. तुझ्यावर काय कोणी कंपल्शन केलंय? अजिबात नाही. करायचं नसेल मला सांग करायचं नाही म्हणून. मी माझं माझं हळदी कुंकू करू शकते. तुला इन्व्हाइट करीन उलट मी. तुझ्या आयत्या वेळची मदतीची मला अजिबात गरज नाहीये, कळतंय का? तुझा हा जो आळशीपणा आहे ना, त्याच्यामुळे आपल्या मैत्रिणींना आजकाल तुझ्या घरी यावंसं वाटत नाही. हो, सतत उठवळपणा करतेस. स्वतःला काहीही कामं करायची नाहीत, त्यांना येता येता चार कामं सांगतेस. मला वाटतं तू हळदी कुंकवाला सुद्धा ना तुम्हीच येता येता स्वतःला हवं ते वाण घेऊन या असंही सांगशील कधीतरी. चुकीचं आहे हे, विचार करू नकोस यावर. मला एक फायनल सांग, तुला हळदी कुंकू करायचंय का नाही करायचंय?
हो.
करायचंय ना?
हो.
हा, मग जरा कामं करावी लागतील. ओके, आता आपण लिस्ट करूया. नाही, तू लिस्ट करणार आहेस आणि कागदावर लिहिणार आहेस. पेन इथे आहे, कोरा कागद कुठे आहे?
ते मी आणते, मी आणते. परत मारशील नाही तू जोर जोर. अगं बाई होच की.
हे असंच कोणीतरी आळशी किंवा उंटावरून शेळ्या हाकणारं तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि खूप मोठ्या गॅपनी आम्ही व्हिडिओ आज करतो आहोत, तुमच्या समोर येतो आहोत. पण आमच्या मॅडम मधल्या काळात डेली सोपमध्ये खूपच बिझी होत्या, आत्ताही आहेत. त्यामुळे जसं जमतंय तसं आम्ही वेळ काढून व्हिडिओज करण्याचा प्रयत्न करतोय. त्याबद्दल माफी आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हो, आणि तुम्ही अगदी वाट बघता आमच्या एपिसोडची आणि मेसेज करताय, त्यामुळे तुमचे खरंच मनापासून आभार. तुम्ही आम्हाला इन्स्पायर करत असता की आम्ही वेळात वेळ काढून एकत्र यावं आणि व्हिडिओज करावे, आणि आता आम्ही ते करणार आहोत.
आणि यापुढे सुद्धा आम्ही कन्सिस्टंटली करण्याचा प्रयत्न करू. पण एक छोटासा उपाय आहे, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला तर आमचा व्हिडिओ कधी येतोय हे तुम्हाला लगेच कळेल. समजा एखाद्या शुक्रवारी नाही आला तर पुढच्या शुक्रवारी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा,
बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया लवकरच. Bye bye.